शिवाजी विद्यापीठाच्या खानापूर येथे होणाऱ्या उपकेंद्राच्या जागेची पाहणी मंगळवारी उपकेंद्राबाबत नेमलेल्या समितीने केली. यावेळी समितीने खानापूर येथे प्रत्यक्ष जाऊन उपलब्ध राष्ट्रीय महामार्गालगतची जागा, पाण्याची व्यवस्था, दळणवळण सुविधा यासह विविध गोष्टींचा विचार करून ही जागा उपकेंद्रासाठी योग्य असल्याचे मत नमूद केले. यावेळी अधिसभा सदस्य माजी नगराध्यक्ष वैभव पाटील व सौ मेधाताई गुळवणी यांनी खानापूर येथे टेंभू योजनेच्या जुन्या बंद असलेल्या इमारतीत जूनपासून विद्यापीठ उपकेंद्राचे काम तात्पुरत्या स्वरूपात सुरू करावे अशी मागणी केली. खानापूर येथे विद्यापीठाचे उपकेंद्र होण्याबाबत अधिसभा सदस्यांच्या बैठकीत प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर उपकेंद्राबाबत नेमलेल्या समितीचे सदस्य मंगळवारी सकाळी खानापुरात दाखल झाले. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुहास शिंदे यांच्यासह शिवसेनेचे दादा भगत यांनी समितीचे स्वागत केले. त्यानंतर समितीने उपलब्ध असलेल्या तेथील जागेची पाहणी केली. पाण्याची व्यवस्था, दळणवळण, महामार्गालगतची जागा याची पाहणी करून ही जागा उपकेंद्रासाठी योग्य असल्याचे सांगितले. त्यानुसार समितीचा अहवाल विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेसमोर दिनांक 15 जानेवारीपर्यंत ठेवून त्याची मान्यता घेऊन सिनेट उपकेंद्र समिती व्यवस्थापन परिषदेचा एकत्रित अहवाल राज्य शासनाकडे सादर करून उपकेंद्र सुरू करण्याबाबत कार्यवाही होणार असल्याची माहिती सिनेट सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली. दरम्यान खानापूरच्या टेंभू कार्यालयातील वापरात नसलेल्या इमारतीची पाहणीही यावेळी समितीने केली. उपकेंद्र सुरू करताना सुरुवातीच्या काळात तेथील इमारत वापरण्यासंबंधीचा प्रस्ताव शासनास देऊन येत्या जूनपासून हे उपकेंद्र खानापूर येथे सुरू करण्यासाठी समिती प्रयत्नशील राहील अशी माहिती शिवाजी विद्यापीठ अधिसभा सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी दिली. या समितीत प्राचार्य डॉक्टर मेघाताई गुळवणी, डॉक्टर रघुनाथ डमकले, ॲडव्होकेट स्वागत परुळेकर, ॲडव्होकेट वैभव पाटील, श्रीमती काव्यश्री नलवडे, संजय परमणे, विशाल गायकवाड, डॉक्टर प्रशांत खरात सहभागी झाले होते.